देऊ नको जरी ठेवून खालचं पडलेलं खाऊ नको नंतर पटील पद्धतीने आपण कुठलं म्हणताय म्हणता लिंक टाकू पाहिजे तुम्हाला माझी लिंक चालली तुम्हाला पाहिजे लिंक देऊ काय तू दे येतो येतो चार वाजता अर्धीच येतो आ, आता पाटील हरकती मागवणं हे सोळा तारखेपर्यंत आहे आता त्या अगोदरच तुम्ही तारखेला उपोषणाला बसणार खरं तर विसंगत वक्तव्य येणं म्हणून आपण उपोषणाला बसणं पर्याप्त आहे असं मला त्यापेक्षा विसंगत स्टेटमेंट करूच नका ना म्हणजे संभ्रम निर्माण होणार नाही ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी करायच्यात असं या पद्धतीचं सगळ्यांचं राज्य सरकारचं मत पाहिजे जे करायच्या ते करायच्या दिलखुलासपणे खुलासपणे करायचे नाही करायचं ते नाही करायचं मग आता इकडून करायचं आणि विसंगत स्टेटमेंट करायचं त्यापेक्षा चौद पंधरा तारखेला अधिवेशन आणि जे सगळ्या सोयांचा अध्यादेश झाला आहे त्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे म्हणजे त्यामार्फत ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्याने त्यांना प्रमाणपत्र मिळतील म्हणून अंमलबजावणीसाठी हे अमरणपोषण आहे केसेसच्या संदर्भातला विषय त्यामुळं हे का त्या वक्तव्याशी लय धरण्याची नाही आवश्यकता परंतु ना अंमलबजावणी गरजेची त्याची म्हणजे गोरगरीब मराठ्यांच्या त्यांच्या नोंदी सापडल्याने त्यांचं कल्याण होईल असं म्हणायचं की इतक्या मागे आपण वेळ दिला सरकारला तुमच्या हातात कागद आहे अशाही अवस्थेमध्ये सरकारवरती हा अविश्वास का कारण पंधरा सोळा तारखेपर्यंत तुम्हाला पर्याप्त वेळ आहे पण पाच सहा दिवस अगोदरच आपण उपोषणाला बसायला फरक पडला नाही तसं ना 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 विश्वास अविश्वासाचा प्रश्न नाही विश्वास नसता Hmm. तर मराठ्यांनी त्यांना पाच महिनेच वेळ दिला नसता दादा hmm. ह्या साध्या गोष्टी नाहीत करोडोनं ना मराठा समाज मुंबईत गेला पण नसता आम्हाला जे hmm. अपेक्षित होतं ते मिळालं हा आज एक विशेष सांगायचं राहिलं ते मात्र मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि अभ्यासकांना सा सांगतो काहींच म्हणणं असं मुंबईत गेल्यामुळं काय मिळालं काहीच हाताला नाही लागलं hmm. काहीच नाही मिळालं त्यांना काय मिळावं वाटतं त्यांनी आंतरवाली लिहावं मी त्यांना हा जोडून विनंती करून सांगतो त्या कायद्यात काय करावंसं असं तुम्हाला वाटतंय ते मी तुमचं ऐकतो सगळ्यांचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच तुम्हाला आव्हाने आणि विनंतीपणे तुम्ही आंतरवाली लिहावं अभ्यासकांना त्याच्यात काय करायचं आहे काय तुमच्या काही ओळी टाकायच्यात का तुमचं काही म्हणणं मांडायचंय का तुमच्या समोरच मी सरकारला कळवतो मागं आता करायची गरज नाही त्यांनी यावं कारण हरकती पंधरा दिवस घ्यायच्यात तुम्ही सगळ्यांना नंतरवाले या ज्यांना ज्यांना सोशल मीडियावर लिहतायत त्यांनी या त्यांना काय वाटतंय नेमकं काय मिळायला पाहिजे होतं सगळ्या सोयऱ्यांचा हा शब्द आजचा नाही आहे हा साडेतीन महिन्यापासून आहे तवर तुम्हाला सगळ्यांचं म्हणणं होतं हीच राईट शब्द आहे हीच राईट व्याख्या पण आहे आणि हाच कायदा राईट आहे आता नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटायला लागलं मिळाल्याच्या नंतर काहीच मिळालं नाही काय मिळायला पाहिजे ते तुम्ही मला येऊन सांगा तुमचे काही शब्द असले त्यात टाकू आणि मी तुमच्या समोर सरकारला सांगतो हे शब्द घ्या दहा तारखेच उपोषण अमरण अमरण कारण त्या कायद्याची सगळ्या सोयांच्या कायद्याची अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रूपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे नोंद न नो मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते मी मागंही सांगितलं होतं आताही सांगतो मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही गैरसमज करायची गरज नाही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांच्या नोंदी कमी सापडल्या आपण मराठवाड्यात गॅजेट घ्यायचे सांगितलं की ते गॅजेट असं सांगत आहेत मराठवाड्यात सगळा मराठा हा कुणबीच असं ते गॅजेट सांगत आहे सरकारनं तेही कबूल केलं सॉरी कोणाला काही कोणाचं जळीत असेल कोणाचा दस्तावेज सापडत नसेल काळजी करायची गरज नाही हे इतके दिवस कुठे होते आणि आता तुम्ही त्यांना आवाहन यायचं तेच मी पाठीमागे म्हणलो पण चला नाराज करण्यापेक्षा हे साडेतीन महिन्यापासूनचा शब्द आजचा नाही सगळ्या स्वऱ्याचा तुम्ही अचानक म्हणताय काय मिळालं नाही लढाई जिंकली हारले तुला तो एक तर कळत नाही काय ती लढाई कळाना तुला तू गड्यात झोपल्याला पाच पन्नास घेऊन तिकडे घरात तुला काय कळणार आहे कशात काय इथं शब्द होता सगळ्या हो सोयऱ्यांचा त्यासाठी कायदा अध्यादेश बनण्यासाठी मराठी तिकडे गेले होते येऊन आले अरे वेशवर देऊन दे नाही तर अंतरवालीत देऊ दे पाहिजे तेच दिलं ना एखाद्या आयरनात देऊन नाही दे तर बंद खोलीत देऊन दिलं दे काय पैसे तर नाही ना हा एक खरं आहे ते ते म्हणतायत काय नाही मिळालं काही जण बाकीचे अभ्यासक म्हणणं आहेत ना राज्यातले बाकीचे अभ्यासक आता या तारखेपर्यंत हरकती घेतल्यात त्यांनी बाकीचे मराठा मराठा आरक्षणावरचे अभ्यासक सगळे मत मांडणार आहेत पण काही फक्त टोकरायची हो सवय आहे आयुष्यभर त्यांना काय नाही दुसरं जमलं मग त्यांचं मात्र एक खरं आहे की ते म्हणते मोबाईल गेलो हाताला काहीच नाही लागलं ते मात्र खरं आहे गोरगरिबांच्या हाताला खूप लागलं खूप मोठा कायदा लागला त्यांच्या हाताला काही नाही लागलं त्यांना पिशी फिशी पाहिजे असं एखादी पैशाने भरलेली पत ही ते नाही लागलं आणि ते आम्ही मिळून देऊ देत नसतो आयुष्यभर तुम्हाला दुकान बंद तुमचं मुंबई आंदोलनाला गेल्यापासून बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत त्यांचं असं मत आहे की तुम्ही जी लढाई जिथपर्यंत नेलेली आहे ती लढाई जशी तशी मागे यावी किंवा यशस्वी व्हावी असे काही जण प्रयत्न करतायत त्यांचं काय मत बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले उबस, न्यायालयात गेले आव्हान दिले ह्या अध्यादेशाला अधिसूचनेला म्हणजे तुमचं जे मागे यावं का असं तुम्हाला वाटतं ते येणार नाही पण तिने आव्हान दिलेलं त्याच्यावर काय मत आहे त्यांचा धंदाच आहे गोर कोणाचंही लेकरू असलं शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे असा त्यांचा पिढ्यांना पारचा धंदाच आहे मराठ्यांना काही मिळ पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते त्याच्या अगोदरही तसंच केलं आयोगालाही त्यांनी तसंच केलं सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच त्यामुळे त्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही की त्यांनी असं करावं आम्ही सांगितल्यावर ते मागं येते कशा त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्यात अर्थच काय ते करणारच आहेत आमचं आमचं ध्येय आम्हाला माहित पाहिजे आमचं ध्येय आम्हाला माहित आहे आम्ही ते मिळवणार आहे टिकवणार सुद्धा आहे आणि आरक्षणाच्या नोंदीनं सापडलेल्या मराठ्यांना आरक्षणाचे पत्र देणार म्हणजे देणार त्यात कसली शंका नाही कोणाला किती पळा तितकं पळून द्या त्यांनी आता लयच प्रयत्न केले तर नाविला जाणं देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे आणि ते करणार आहे मग जर आता आमचं याच्यात काय झालं तर हे काही राजकारण हे सवयच पहिल्यापासून पहिल्यापासून सोय असते एखाद्याला उकांडा उकरायची ती उकरीणार त्याला किती धुवून आणा तुम्ही त्याला चांगले कपडे झाला ते लोळणार म्हणजे लोळणार छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी लागलेली आहे ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात त्यांनी राजीनामे द्यावेत असे राजी सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतात म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद जे आहे ते अशी पाहून देतात त्याला राजीनामा द्याव द्या नाही तर त्याला राष्ट्रपती होऊन द्या त्याचे विचार विचारच राहणार आहेत ते इतका खराब विचाराचा माणूस खराब अति खराब तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागेल गोरगरीब ओबीसीचं वाटूळ करून टाकेल कारण मंडल कमिशन चॅलेंज होतं हे त्याला पक्क माहिती कारण मंडल कमिशन शो नाही त्यामुळे त्याला पक्क माहिती फक्त इथून पाठी कोणी करत नव्हतं माझीही करायची इच्छा नाही मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो गावखेड्यातल्या करायची इच्छा नाही तुम्ही त्याला शांत करा ते आमचं काय चॅलेंज करतो विनाकारण मग आमच्या पोराचा वाटोळ करायला लागला तो त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा मार्फत तो पडद्या मागून राहून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो त्याला सांगा नको तू विषींचा वाटोळ करो झुंडशाही पुढे नमत घेऊ नका असे भुजबळ म्हणतात म्हणजे सरकारला ते म्हणतात की तुमची जी सुर आहे झुंडशाही आहे नमत घेऊ नका सरकारला चांगला माहिती आणि ओबीसीचे गाव गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांना माहिती झुंडेशाही कोण करतं शांततेत मुंबईला गेलो शांततेत वापस आलो आमच्या जवळ आमच्या जागा जर दुसरा कोणी इतका समुदाय नसताना तर मुंबईत मरणाचा ढेंगाण करून आला असता हे खरं सांगतो मी तुम्हाला मरणाचा ढेंगाणा पोरांना माझ्या मायबाप समाजाला सांगितलं शांत जायचं शांत वापस घ्यायचं अक्षरशः तुम्हाला सांगतो कुठं मुंगी सुद्धा पायाखाली मरून दिली नाही एवढा समुदाय होता तरी एका नाही शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन माघार राहिले आरक्षण घेऊन आले म्हणजे ती आरक्षण मिळण्यासाठी जो कायदा लागतो हे कायद्याचं राज्य आहे इथं साधं एखाद्या दुकानाचं जरी काही करायचं असलं तरी त्याला परवाना लागतो तरच ते करता येतं नसतं आरक्षण ते जगा एखाद्या घमिल्यात किंवा गुन्हे ठुरले की मग जायचं घेऊन यायचं कायदा बनवाच लागणार आहे त्याशिवाय ते मिळणार नाही आणि जे आम्हाला अपेक्षित होतं ते झालं सगळ्या सोयांसाठी आम्हाला अध्यादेश गरजेचा होता आता त्याचं कायद्यात रुपांतर होईल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेला अमर उपोषण ठेवलंय माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईपर्यंत मी हटत नाही आणि माझा समाजही हटत नाही हे पाच पन्नास जण जे बोलणार आहेत विरोधात काही मिळेल नाही आणि त्यांना समाज मोजित नाही आणि तुम्ही कोण येतक्या एवढ्याचे काहीच म्हणत उलट मला म्हणत होते पहिली हे नका घेऊ वर का आपल्या संघ हा यांना पहिले पण सवय वर वाढायची म्हणलं नको आपण मातृत्वाच्या भूमिकेत राहू सगळ्यांची गरज आहे आपण सगळ्यांसोबत घेऊ फक्त इथून पुढे काही करू नका म्हणून सोबत समाज पहिल्यापासून मग यांना घेऊच नका कारण गोरगरीबात लढाई गोर गोरगरीब आम्ही सगळे एकत्र आहे कधी हाक मारून मारली की उभा राहतो आता ते तुम्ही उघड्या डोळ्यानं बघितलेले अख्खी मुंबई जाम झाली होती इतक्या इतक्याने मराठी आत घुसली होती तुम्ही परतल्याच्या नंतर समाजानं आनंद केला जल्लोष व्यक्त केला पाटील गेले आणि यशस्वी होऊन आले ती भावना आहे त्यांची मात्र ओबीसीच्या घरासमोर उन्मादी उत्सव साजरा केला जातोय असं भुजबळ म्हणतात ओबीसीच्या घरासमोर उन्मादी उत्सव कोणासमोर केला हा ना पण कोणाच्या घरासमोर केला ओबीसी कुठं केलाय ओबीसी घर आमचे तू येत काय तो आकाश येत राजकारणी सगळ्या दोन्ही खातू होतो कुंकड बी तो आकाशे ओबीसी आमच्यात नाच होते गुलाली तुला काय माहिती रे पडत एक एक वापर्या लोक जाण टुपकन राह ना ओबीसीचं काय आहे उन्माताचा काय समजे आनंद आहे ती दिवाळी आहे फक्त एकदा या कायद्याच्या अंमलबजावणी होऊन सगळ्या स्वराच्या मार्फत एक पत्र मिळालं ना तो फक्त महादिवाळी बघ आणि विजयाची मग असा बाबा कशी असते आणखीन तू लय बघायचंय चतम्याचा काचा बदलीत राहतो आता फक्त लय बघायचंय तुला आणखीन आणि ओबीसी चा दारा पुढे नाचत नाही ते आमचे घर आहे तू हे नाही तू गप्प आता आम्ही कोण आहे दादा आम्ही ओबीसीचे येत ना मनोजी एवढे ज्ञानी देशात दुसरं कोणीच नाही येत तो काय सर्टिफिकेट देतो मला <laughs> मी ज्ञानी कोण नाही देशात दार नाही ज्ञानी पण तुला उलत पालत झाला ना तू ज्ञानी असून तू अगा पेगे गेले ना सगळे मराठी वो विशारा छान तो असत म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो या पुढे गेले लोक तू तिथंच राहिला आणखीन गेले का नाही हे सत्य आहे का नाही तू ना म्हणणार याला शिकलेलं नाही त्याला शिकलेलं नाही तो काही हुशार नाही काही ज्ञानी नाही ते चॅनलजवळ दुसरं बी म्हणला परत तो तो म्हणे तीन कोटी मराठी पुढे गेली चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणतात लई हे रॉचे शेअडीचे रिपोर्ट आहेत त्या साईटीचे चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते पुण्यात आलता का तू पुण्यात येऊन बघ तुला म्हणलो मी मुंबईत तू पोलावर थांबू वेळी घेऊन म्हणून <laughs> तू थांबला नाही तुला कसं कळतं तीन कोटी आले का नाही तू झोपला घरी घरून म्हणतो कुठे गेले त्याचे तीन कोटी आता तुला माहिती आहे का आझाद मैदान ते वाशी फुल होतं सगळे मुंबई अर्धी मुंबई ठप्प झाली होती तुला माहिती आहे की तुला काहीच माहीत नाही आपलं गप्पा आणतो परत म्हणतो त्याला गणित येत नाही मला तुला गणित येत नाही तुला गणित येत नाही म्हणून तुला थांबवलो देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी पण माझ्या आरक्षणापुरता आहे तुला लोळावा एकट्याला लोळवाय पुरता मी निभारे बाकीच्यांना मध्ये होरगडू नको अर्धी मुंबई ठप्प झाली होती सुरक्षित काही जणांच्या खूप इच्छा असते हे जे आता सोशल मीडियाला बोलतात काहीच मिळालं नाही त्यांना तर पैसा आणि पदं पाहिजे असतील ती मिळालं नाही त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही आम्ही शांततेत गेलो शांततेत घेऊन आलो आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेली असती आझाद मैदान, mm. मैदान बघण्यासाठी बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते mm. सगळे लोक हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होत mm. ही किती मोफ आहे किती लोक mm. आहेत त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा mm. इथं काढायचा आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवालीच बी काढा म्हणणं होतं आमचं काय आम्हाला आमच्या विषयात होता आम्हाला काय होत नव्हती मुंबईला कुठं झालं तरी आमचा काय प्रश्न नव्हता त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो शांततेत आलो का यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्याला आमचा नावे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुरा गोरगरीबांच्या गरिबांच्या झाल्या पाटील मी असं म्हटलं की ह्याच्यापासून आम्हाला काहीही धोका नाही ओबीसी आयोग आहे किंवा ओबीसी संघटनांचे मुख्य आहे त्यांनी असं म्हटलं की या अध्यादेशापासून आम्हाला काहीही धोका नाही त्यामुळे ते काही त्याच्यावरती राजकारण करायचे नाही पण उलट असं होतं की काही समन्वयकांचे ऑब्जेक्शन आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात सोशल मीडियावरचे असते किंवा प्रत्यक्षपणे असतील माध्यमासमोर असतं त्याच्याकडे कसं कस बघतात त्यांनी मला येऊन सांगावं मी या प्रेसच्या माध्यमातून खरं सांगतो पुन्हा एकदा त्यांना जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहे आणि कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी अंतरवाले लिहावं आम्ही तुम्हाला मोठा भाऊ म्हणून माझे हाक मारतो मी लहाना भाऊ तुम्हाला मराठ्यांच्या सगळ्या अभ्यासकांना मोठा भाऊ म्हणून हाक मारतो तुम्ही सगळेजण तुमच्यात फोन करा एकामेकात मराठा समाजालाही सांगतो तुमच्या साक्षीनं सांगतो चॅनलच्या माध्यमातून यांना मी आव्हान केलंय विनंती केली अंतर्वली hmm. यांनी सगळ्यांनी यावं त्यांच्या त्यांच्यात फोन करावे त्यांनी दिवस वार ठरवा वा। hmm. hmm. इथं यावं मला सांगावं काय करायला पाहिजे तुमच्या काय हरकत आहेत तुमच्या समक्ष सरकारला मी इथून फोन करून सांगतो आणि तुमच्या समोर त्यांचा प्रतिनिधी बोलून तुमचा हरकतीचं म्हणणं सरकारला मांडतो आणखीन काय पाहिजे आता तुम्ही चार पाच महिन्यापूर्वी सुद्धा हे आवाहन केलं तो, तो आजही करतो पुन्हा आपल्या चॅनलला विनंती हे सगळं दाखवा त्यांना मी मराठा समाजाच्या समक्ष सांगतोय त्यांना मी विनंती करून बोलवलंय त्यांचं काय म्हणणं आहे काय व्हायला पाहिजे या कायद्यात ते मला सांगा त्यांच्यासमोर मी सरकारचा प्रतिनिधी बोलवतो आणि सर यांचं म्हणणं लिहून लिही घेऊन सरकारला कळवतो कळवून त्यांना त्या अध्यादेशामध्ये सुद्धा घ्यायला लावतो आणखीन काय पाहिजे आता आता मागं वळवळ करायची नाही हो तायवाडींनी तेच परत एक मुद्दा घेतो तुम्हाला की भोजबळांच्या मागणीला पाठिंबा दिला नाही तायवाड्यांनी म्हणजे थोडक्यात तुमच्या अध्यादेशापासून आपण सुरक्षित आहोत असं त्यांचं म्हणणं आहे त्याच्यामुळे ते राजकारण होतंय अशा प्रकारे त्यांची भूमिका मी पाठीमागंही सांगितलं होतं ता, ते तायवडे भाऊ जे आहेत ते बरोबर आहे मी पाठीमागं का सांगत होतो की हो राजकारणी माणसं त्याला आता ओळखलं ते बरं झालं उशिरा व्हायना त्यांच्या लक्षात आलं की हा राजकारणी म्हणजे याच्या फायद्यासाठी याची धडपड चाललेली बाकी काय नाही ना। तो जे राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की ओबीसी बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे कारण तो मध्ये जाणार आहे त्यांनी लय पाप केलेलं आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मध्ये जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायचं त्याचं स्वप्न ते त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतलं आरक्षण मागायचं नाही बारा बलुतेदारांना आरक्षण द्यायचं हे पण नाही आहे त्याचं स्वप्न ते आहे की भावनिक करायचं त्याच्या नावाखाली हे त्याचं स्वप्न आहे आणि त्यांच्या आता वेगले वेगले ते लक्षात आलं की राजकारण करायला लागलाय हे एका पक्षाचा आहे विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागलाय याला मोठं मुठा मोठ्याले कायद्याचे पदं घ्यायचे आहेत याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात काहीही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी करून उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं बोलायला लागले तर त्यातून बाहेर निघाले त्यांनी शान व्हावं हो। <coughs> आणि ओबीसी बांधवात सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये शान असं आणि ह्या वयात तर त्यांनी लावूच नाही आता आणि त्याचं ओबीसी बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही चला धन्यवाद okay, okay. पाटील आज बजेट सादर होते काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे कारण देशासाठी एक महत्वाचा आजचा दिवस आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे बऱ्याच दिवसांपासून घरी गेले नाही घरचं बजेट काय ते तुम्ही होतं त्यांनी तु, सांभाळलं देशाचं सा बजेट आहे दोन्ही बजेट जवळ आले नाही बजेटाचं मला नाही कळत काही कारण पैसे हानीत नाही ना <laughs> त्याच्यामुळे ज्या हनतो ज्याला जे मुंबईला केलं गेल्यावर गेल मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते मध्ये काही मिळालं नाही त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काही कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं फाटकून द्या